काय?
काय?
दीदी, तू तर तोंड बुडवलं होतं ना याच्यात?
भया, खूप गरमी आहे. मसाज करते मस्त बर्फानी आता. चला बाई, मस्त मसाज करते आता मी. हा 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 हा. आता मस्त असे बर्फाचे तुकडे, आईस क्यूब पाण्यात टाकणार, मस्त मसाज करणार आणि आराम करणार मी आता. थांबा. हो. लय भारी वाटतंय. ओ, लय भारी. बाबा, बाबा, बाबा. चला आता हे ठेवून येते फ्रीज, म्हणजे परत कामाला येईन संध्याकाळी. मग असंच पाणी ठेवते, देते टाकून सगळं. आराम करते येऊन. बाई, लय भारी वाटलं मला. आता मस्त झोपते थोड्या वेळ. अजून एकदा करू का? थांब आता परत संध्याकाळी कामाला येईन हेच पाणी. चला आता मस्त आराम करते. अय्यो, आता मस्त आराम करते. सासूबाई नाही तोपर्यंत. हा.
आय.
अयो.
उठ.
काय कळतं का नाही हो तुम्हाला? पडले असते ना मी.
हा, तू पडतीये. काय लंबी लाट पसरली का वर तांगड्या करून पडते तर?
म्हणजे? वर तांगड्या करून पसरले का?
मग काय पसरली?
उगीच आपलं काही पण.
ही काय झोपाय टाइम आहे का?
अहो, झोप लागली तर माणूस झोपणारच ना, का डान्स करीन?
तुला कधी झोप लागती.
हा, मग थकल्यावर का माणूस काम करत.
जेव्हा झोपायचं होतं मोबाईल घेऊन बसती.
हा, राहू द्या.
हा, राहू द्या.
तुम्हाला माझ्या कोणत्या पण कामापासून प्रॉब्लेमच आहे.
तुला मला तुझ्यापासूनच, अख्ख्या तुझ्यापासून प्रॉब्लेम.
जा ना मग. काम करा, माझ्यासमोर येऊ नका.
मी कशाला जाऊ? मी काम करते आणि तू झोपा घेते.
हा. मग?
तुला लाज वाटते का काही? हा?
झोपायचं वय आहे माझं.
तुझं वय आहे, पण माझं वय आहे आता आराम करायचं.
हा. हा ना?
हा.
काय काम आहे?
सुनाने काम करायचं असतं आणि सासूने आराम करायचा असतो.
तुमच्या त्या साडीमुळं बाई, त्या साडी घालून घालून मेले असती मी.
ती साडी कम नाही घातली तू, हे काय घातलं असं?
मग झोपताना काय काय कोणते कपडे घालतात?
आता बाई, हे झोपाय टाइम आहे का पण?
हा, बोला काय म्हणले तू?
लोक काय म्हणतील की शांती सासून हे काय माणसावानी कपडे घालून ठेवले.
हा ना, कोण लगेच सगळे लोकच बघायला आले मला.
हा हा, लयच गरमी होईल तुला आहे ना? तुझ्या बापाला सांगायचं नाही, एसी बसवायची मग एखादी.
लय गरमी. बर बर.
हम्म.
काय म्हणणं आहे?
लिंबू.
माझ्या बापाचं काढू नका. माझा बाप आहे ना त्याच्यासाठी जे तुमचा लेख तुमच्या तुम्हालाच आणून देईन सगळ्या.
मग कोणाला आणून देईल?
हा.
तुझ्याला आणून देईल काय? हा.
नीट बोला बरं का.
काय नीट बोला? काय घाबरते का मी तुला बिन तुझ्या आई बापाला बी?
भया तुमच्या घरात असं गरम होतंय ना, माझ्या बापाच्या घरचं, माझ्या वडिलांचं घर किती भारी आहे.
हम्म. मग तिथंच राहायचं, लग्न करायचंच नाही ना.
हा. मी तुमच्याकडे बघून नाही, तुमच्या लेकाकडे बघून केले.
हा, लेक कोणाचं आहे?
हा, पण तुमच्यात आणि त्यांच्यात लय फरक आहे.
अय बस झालं, माझंच लेक आहे शेवटी. तो तुला लिंबू सरबत करायला सांगितलं होतं, कुठे लिंबू सरबत?
नाही केला, मला लय कंटाळा आला होता. आता काय करा, तुम्हीच करा ना.
तुला कंटाळा आला?
हा.
आता बाई खायचं आणि झोपायचं कंटाळा येत नाही तुला?
त्याचा कंटाळा आला म्हणून तर माणूस झोपतोय ना. जा बरं करा तेवढा लिंबू सरबत. मी ऐकलंय ते शेजारच्या मग तुझी सासू आहे ना लिंबू सरबत लय भारी बनवते.
हा का?
जा बरं, हा.
मी लय भारी बनवते का?
हा, जा.
माझ्या तांगड्या माझ्याच गळ्यात घालते काय तू? हा.
नाही बसणार.
हा का?
हा.
मला माहित नाही, लिंबू सरबत कर जाय.
मी नाही बनवणार, मला तुमच्याच हातचं प्यायचं.
नाही, मला तुझ्या हातचा प्यायचा.
नाही नाही.
नाही, तू जाय, मी आराम करते आता थोडी. जाय लिंबू सरबत आण.
नाही नाही, मी आराम करते. मी काय नाही, मी सगळं काम करते, मग लिंबू सरबत बनवा. ताकद येईल मला.
काय जिंदाड बाई आहे बाई, काय जिंदाड बाई आहे बाई.
जा बनवा, मस्त बनवा थंड या.
अगो बाया, इलाच तोंडाला पाणी सुटलं हिच्या आत्ताच.
जा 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 जा, पटकन बनवा आणि मला पण घेऊन या.
देवा, असे सून कोणाच्या नशिबात नाही पडावा, मी तर म्हणते रे देवा. काय बोलू आता मी?
सासूबाई जा बरं लिंबू सरबत बनवा आपल्याला.
आता बाई तो पप्प्यान बिप्प्या बी घेते बाई तर.
जा जा.
काय लाज लज्जा काहीच नाही, बेशरम बाई आहे, बेशरम.
पप्पी घे ना, काय बेशरम आहे.
अगं माशी पप्पी घेती.
माझ्या नवऱ्याची पण घेते मी.
अरे बा, पाय खुल्ले आम बनते, नवऱ्याची बी पप्पी घेती.
मग
जाऊ दे बाई, मी जाते आणि लिंबू सरबत करते बाई.
मस्त बनवा, साखर लिंबू मस्त टाका.
पण पाणी आहे का नाही गार? ही बाया कधी पाणी तर ठेवतच नाही. लिंबू तर आहे याच्यात. अगो बाया, गार पाणी तर लय याच्यात रंबीने ठेवलेलं दिसतंय. माझ्या आईला आज लिंबू सरबत प्यायची. चल, मस्त लिंबू सरबत बनवते आता. लिंबू सरबत कर म्हणलं तिला, ती मला म्हणते की तुम्हीच करा. हा काय आपल्याला प्यायचं तर आपणच करा, आपल्यालाच गरज ना सारी. आयतं वयतं केल्यावर लगेच येईल ढोसायला. मग द्या म्हणाल मला खायला तर नाही म्हणतच नाही. लिंबू सरबत करायला जाणार तर काय बाई म्हणावा. हां, झोपती खुशाल, आराम करते म्हणे मी. काम नको न धाम नको न आराम तर लगेच करते. अय चाले बाई, लिंबू सरबत केले, पी चाल रोज.
आता उठ ना, का तिथे आणून देऊ तुला आता? सासू मी झाले का तू झाले, मला तेच काही कळत नाही. कसं झालं काय माहिती, तर आणखीन म्हणाल बिचारी असं झालं आणि तसं झालं. लय भारी झालं. देऊ का हिला का मीच पिऊन टाकू एकटी?
झाला का?
आली बाया. हा, झालं ना.
अयो, द्या बरं, द्या बरं.
हा धर.
हं. पाणी कुठून घेतलं होतं?
फ्रीज मध्ये भरलेलं होतं ना हे, ते घेतलं. धर, मस्त गार गार पाणी होतं लय.
कुठं होतं?
फ्रीजच्या वरच्या कप्प्यात होतं.
हा का?
हा धर, लय मस्त आहे, गार गार, लय भारी झालं बघ. पी.
प्या.
हा पिते मी बी.
तुम्हीच प्या, मा मुडच गेला.
अगं राहते तुला पी, चांगलं आहे, पी जरा.
हा प्या. अहो सासूबाई ऐक, एक मिनिट एक मिनिट.
अगं मला नको आता, मला लय झालं, नको अगं मला.
हा हा, प्या.
अगं
मा मूड गेला, मा <clears throat> घासा दुखायला लागला.
मुडाला काय आलं, घशाला काय आलं तुझ्या, अडकलं काय काही?
काय माहित.
ये बाया, अच्छा अचानक काय झालं?
प्या.
अगं पी जरासं आता.
वरचं पाणी घेतलं तुम्ही ते फ्रीजच्या फ्रीजर मधलं?
हा वरच्या कप्प्यातलं. हा फ्रीजर मधलं वरच्या कप्प्यात. अगं पी बाया, मला नाही तर पचायचं नाही.
नाही नाही, प्या. गटा गटा प्या, गटा गटा प्या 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 प्या.
हा मग
भारी झालं ना?
लय भारी झालं.
नाही खरंच तुमच्या हाताला चव आहे.
मग पी ना थोडस.
ते पाहूनच मला.
अगं पिन जरासं.
नाही नाही, मला एवढा नाही आवडत.
मग थोडं देते ना.
नको, थोडा पण नको.
चमच्याभर घे तर.
अहो नको, प्या.
चमच्याभर नको, मग मी पिते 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 मी पिते मी पिते दमदर.
मी तुम्हाला पाचते प्या म्हणे, थांबा. हा प्या प्या.
जरा साखर कमी झाली जरा टाक.
अशी चव वेगळी नाही लागली
नाही चांगलं लागू राहिलं.
त्या पाण्यात? काही असं दिसलं का?
काय
म्हणजे पाणी स्वच्छ होतं ना, त्यात काय असं पडले बिडलेलं नव्हतं ना?
नाही, पाय काय नव्हतं पाणी पडलं, चांगलं होतं ग, निर्मळ चिरमळ घासलेलं आहे चांगलं डबा बी.
हा का?
हा
प्या ना सरबत प्या.
का तोंड बिंड पाहायचं का याच्यात?
नाही नाही, मी घासलेत भांडे, कसे असणार?
मग हा, मग तेच म्हणते ना मी.
हा प्या ना सरबत प्या.
आता जरी साखर टाकते, साखर का.
नाही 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 प्या.
अगं नको, मला खोकला व्हायचं बाई.
नाही नाही प्या प्या. जास्त साखर नाही प्यावा, परत तुम्हाला साखर बिकर झाली ना, म्हातारपणात चांगलं नसतं साखर झालेली.
अगं मी
मग तुमचे दुःख झाले, समजा पायाला दुःख झालं ना, तुमचा अख्खा पाय कापावं लागेल. हाताला दुःख झालं ना, तुमचा अख्खा हात कापावं, आणि तुमच्या मुंडक्याला तुझं अख्खं मुंडकं कापावं लागेल.
गप गप, मला काय साखर बिकर काही नाहीये, मला काही कापाकुपी करायची गरज नाहीये.
मग तुमच्या तोंडाला दुःख होत नाही, जिभेला.
शांताबाद जरा तू. अगं ते तोंड मा मी तर म्हणते खापराचं असताना कधीच फुटलं असतं बाया ते.
तुमचं ना मला माहिती आहे तुमचं तोंड फुटलं असतं.
तुझं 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 माझं नाही.
हा प्या ना सरबत प्या.
हं. हा पिते दम जरा, साखर टाकते त्याच्यात. तुला आण म्हणलं, तू काय आणायची नाही.
नाही नाही, आणा आणा.
मला तर काय देवाने सुनेचं सुख दिलेलं दिसत नाही. काय करते हे आण, मी आले साखर टाकून.
तर सासूबाईला कोण सांगणार मी त्या तांडात त्या पाण्यात थोबाड बुडवलंय म्हणून.
दम जरा
भेटते का नाही साखर?
आणू राहिले, दम जरा, भेटते की नाही म्हणजे काय?
लय भारी सरबत होईन या पाण्याचा.
हा
प्या प्या. शेंबूड बिंबूड नव्हता ना पडला माझा.
तुम्हाला आंबट तुरट लागला का?
काय नाही लागलं, गोड लागलं. दमदार मी साखर टाकून हलवून आणते त्याच्यात जरा.
या इकडं.
दमदार जरा.
चला सासूबाई.
आले ना.
हाय, तुझं काय हो तिकडं?
आले, मस्त आलं आता. अग बाई, याला प्यायचं काय लिंबू सरबत?
काय जाण तिकडं तू. हट.
अग बाई, आलं वाटतं त्याला माहिती आहे माझ्या हातचा लिंबू सरबत लय मस्त होतं म्हणून.
तुमच्यासारख्याचे वास मार,
हा, काय म्हणली?
वास घेत घेत दार घ्यायचे.
हा.
हा.
हम्म.
जा ना बाबा तिकडं, जा ना.
आ, लय मस्त आलं.
तू पण सासूबाई सारखा चिपकू आहे. प्या काही म्हणजे चिपक चिपक म्हणजे काही चिकट बिकट लागतंय का सरबत शामडावानी?
मी काय चिपकू आहे ग? हा. हम्म. सरबत शामडावानी, सरबत शामडावानी असतंय काय?
ते सब्जा बिब्जा घातल्यावर कसं लागतं दाताखाली गिळ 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 गिळ.
अग बाया, ते नाही टाकलं मी खरंच.
है ना? नाही नको, सरबतच आवडत नाही.
पिणं लय मस्त झालंय.
आजपासून लिंबू सरबत बंद.
अगं बाया, नको पिऊ, जाय मी पिल मर.
हा, भारी ना?
आणि गार गार असं मस्त लागू हा, लय मस्त लागू राहिलं.
गार गार पाण्याचा. हा
असं गार लागू राहिलं नारड्याला, घशाला असं जरा शांती मिळू राहिली.
हा, बरोबर आहे.
ए, काय करताय?
लिंबू सरबत पिऊ राहिली, पिते का तू बी?
द्या ना इकडं, द्या ना.
काय आली बाया माझ्या, मग लवकर ते यायचं.
पे पे, तुला पण छान लागेल, घे.
घ्या, लवकर द्यायचं, मग जास्त बनवलं असताना.
पे पे पे.
असं काय वाटतंय मला?
काय?
काय
दीदी, तू तर तोंड बुडवलं होतं ना याच्यात? मी आली होती त्यावेळेस पाहिलं.
काय?
तू ते बर्फाचं पाणी होतं आणि त्याच्यात तोंड बुडवलं होतं आणि तेच फ्रीज मध्ये ठेवलं आणि तेच आजी तुम्ही काढलं का?
नाही.
आ, मी आले त्यावेळेस पाहिलं तर आ.
नाही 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 नाही.
हे भांड फ्रीजर मध्ये ठेवलेलं होतं, त्याच्यात पाणी होतं गार गार.
हा, हिनी तोंड बुडवलेलं होतं त्याच्यात.
गप ना थोबड.
काय?
मी आली त्यावेळेस पाहिलं.
मग मी सांगते सासूबाई, काय झालं, माही चूक नाही त्याच्यात, ऐकून घ्या. मी आता गरमी चालू आहे लई, तर मी काय केलं, त्यात बर्फाचे तुकडे म्हणजे आईस क्यूब घेतले, पाण्यात टाकले, ते असं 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 तोंड बुडीलं याच्यात, तोंड बुडीलं आणि म्हणलं तेच पाणी, पाणी नाही ना आपल्याला, मग म्हणलं हेच पाणी संध्याकाळी कामाला येईन. तर मग मी काय केलं, असं नाक तोंड डोळे सगळं बुडीलं याच्यात असं असं करून, आणि तेच पाणी मग मी परत फ्रीज मध्ये ठेवलं आणि तुम्ही त्याचा सरबत बनवला.
अगं,
त्यात माझी काही चूक नाहीये,
तुझ्या बापाने कधी असं ते घाण पाणी फ्रीजर मध्ये ठेवलं होतं का?
त्यात माझी काही चूक नाहीये.
तुझी नाही चूक, तुला माझं लिंबू सरबत
चालेल, घाण पाणी पिले ग मी कसं काय.
हो, पण तुला सोडत नसते मी आता. थांब तू, आता थांब.